ह्या भाजपच्या सरकारच्या पोलिसांनी आणि महानगरपालिकेने ऐनवेळी रोखलं. मिरवणुकीत जाऊन विसर्जनाच्या दिवशी पोलिसांनी जे विसर्जन होतं, प्रस्तावित जे विसर्जन होतं ते रोखलं. आता कारणं त्याच्यात अनेक येत आहेत. मी मुद्दामून एक दिवस आम्ही काही बोललो नव्हतो, काही प्रतिक्रिया दिली नव्हती, कारण आम्हाला वाटलं होतं की हे हिंदुत्ववादी सरकार ह्याच्यातून काहीतरी मध्यमार्ग काढेल. जे कारण आम्हाला सांगितलं जात आहे की तीस तारखेची एक इंटरिम ऑर्डर आहे हायकोर्टाची आणि त्या तीस तारखेच्या ऑर्डरनुसार हे सगळं केलं जात आहे. मला वाटतं ह्याच्यात कुठे ना कुठेतरी हे भाजपचं जे राज्य सरकार आहे, जे आम्हाला स्वतः हिंदुत्ववादी सरकार म्हणून म्हणतं, ते कुठे ना कुठेतरी अपयशी ठरलेलं आहे. पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा ही केस कोर्टात होती, जेव्हा मुंबई महानगरपालिकेला आणि राज्य शासनाला माहिती होतं, पोलिसांना देखील माहिती होतं की एक तारखेपासून माघी गणपती आहे. ज्या मंडपांना, ज्या मंडळांना परवानगी तुमच्याच पोलिसांनी दिलेली आहे, ज्या मंडळांना परवानगी तुमच्याच महानगरपालिकेने दिलेली आहे, तुमच्याच प्रशासनाने दिलेली आहे, तुमच्याच वॉर्ड ऑफिसरने दिलेली आहे, त्या मुंबई महानगरपालिकेने कोर्टात आर्ग्यू करत असताना कमीत कमी ह्या माघी गणेशाच्या ज्या तारखांसाठी सूट मागणं गरजेचं होतं. मला त्याच्यात जायचं नाही की आणि मला माहिती नाही की त्यांनी त्याच्यात आर्ग्यू करताना काय केलेलं आहे, पण सर्वसाधारणपणे जर आपण पाहिलं तर भाजप अनेक विषयांवर आणि खास करून कोर्टाच्या ऑर्डर्सवर लगेच प्रतिक्रिया अनेकदा देत असतं. जर तुम्हाला उदाहरणं द्यायची तर दिल्लीतलं चीफ सेक्रेटरीचा जे विषय होता आणि तिकडच्या जे अधिकारी बदलाचा विषय होता, लगेच ऑर्डर आल्या आल्या अध्यादेश आणला आणि ते बदलून घेतलं. चीफ इलेक्शन कमिशन त्याचा निकाल सुप्रीम कोर्टाने दिल्यानंतर देखील अध्यादेश काढला, बिल आणलं आणि ते बदलून घेतलं. गोष्ट सांगण्याची ही आहे की ही इंटरिम ऑर्डर आल्यानंतर देखील आज अकरावा दिवस आहे, म्हणजे तसं पाहिलं गेलं त्या दिवसापासून मोजलं तर बारा दिवस की तेरा दिवस झाले असतील, कारण आज तारीख आहे आपण पाहताय अकरा. एक गोष्ट आहे की तीस जानेवारीला ही ऑर्डर आल्यानंतर पुढे काय तयारी केली मुंबई महानगरपालिकेने? या मंडळांची बैठक बोलवली होती का? पोलिसांनी मंडळांची बैठक बोलवली होती का? ज्यांना तुम्ही स्वतःच जे काही परवानगी असतात ते दिले आहेत, तुम्ही बैठक तरी बोलवली होती का? पर्यायी योजना काही केली होती का? काल आम्ही पाहतोय सुनील प्रभूजी असतील, तिकडचे स्थानिक आमचे लोक असतील, गुडेकरताई असतील, ह्या सगळ्यांनी लढा दिल्यानंतर म्युनिसिपल कमिशनरशी बोलून, प्रशासनाशी बोलून वगैरे कृत्रिम तलाव आता काहीतरी केला गेला. पण त्या कृत्रिम तलावामध्ये खरंच एवढ्या मूर्त्या जाऊ शकतात का? दुसरी गोष्ट म्हणजे जे मी सांगतो ना सतत की भाजप ही हिंदुत्व नुसतं निवडणुकीपुरती वापरते, नंतर आम्हाला सगळ्यांना आमच्या हिंदूंना असं वाटतं की आम्हाला फेकून देतं. ह्याची दोन तीन उदाहरणं ही आपली डोळे देखत आहेतच. पहिलं म्हणजे गणपतीच्याच बाबतीत, गणपती बाप्पाच्याच बाबतीतचं उदाहरण द्यायचं तर पहिलं उदाहरण हेच आहे की मागच्या सरकारच्या वेळी आपल्याला आठवत असेल दोन हजार तेवीस साली की बावीस साली जे सरवणकर ज्यांनी गणपती बाप्पाच्या मिरवणुकीत, जसं परवा आपण पाहतो जी अडवणूक झाली, तसंच ह्याच सरवणकरांनी जे आमदार होते, एकनाथ शिंदेचे आमदार होते, त्यांनी मिरवणुकीवर बंदूक रोखली होती, त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गोळी चालवली.
तत्कालीन गृहमंत्री जे आता मुख्यमंत्री ते सांगतात की गोळी चालली पण कोणी चालवली हे मला माहिती नाही, ह्याचा अजून अभ्यास चालू आहे. खरं तर सरवणकरांवर यू ए पी ए सारखा कायदा, अतिरेक्यांचा कायदा लागू झाला पाहिजे होता, कारण हिंदूंवर त्यांनी बंदूक रोखली होती. स्वतःला हिंदुत्ववादी सांगणारं सरकार, ह्याच सरकारनी सरवणकरांना सिद्धिविनायक मंदिराच्या न्यासाचं अध्यक्ष केलं होतं. तसंच जर पाहायला गेलं तर निवडणुकीच्या मतदानाच्या एक दिवसाआधी भाजपच्या काही ट्रोल्सनी चालवलं होतं की आता वक्फ बोर्डनी सिद्धिविनायकची जागा मागितलेली आहे. म्हणजे एका बाजूला ज्यांनी बंदूक रोखली गणपती बाप्पाच्या मिरवणुकीवर, घाणेरडे शब्दांचा वापर केला, पिता पुत्र दोघंही त्याच्यात, तो व्हिडिओमध्ये पण आहे, मला वाटतं आपण सगळ्यांनी तो व्हिडिओ दाखवलेला आहे, त्यांना तुम्ही सिद्धिविनायकाचे अध्यक्ष करता, त्या न्यासाचे अध्यक्ष करता. दुसऱ्या बाजूला मतं मिळवण्यासाठी आणि भीती निर्माण करण्यासाठी तुम्ही सांगता की वक्फ बोर्डने आता ही जागा मागितलेली आहे. आणि तिसऱ्या बाजूला गणपती बाप्पाच्या सणामध्ये आणि माघी गणपतीमध्ये आता हे तुम्ही काल जे मूर्ती अडवण्याचं आणि अजूनही विसर्जन झालेलं नाहीये, असं दुर्दैव मी कधीही आपल्या राज्यात पाहिलं नाही. एक दिसतं, एक प्रखरपणे दिसतं याच्यात की मराठमोळे जे सण आहेत, मराठमोळे जे हिंदुत्व आहे ते भाजपला पुसून काढायचं आणि म्हणून भाजप गप्प आहे.